काहीतरी कमी असतं त्याच्यामध्ये. आत्मदेवाच्या जीवनामध्ये सगळं आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे, वैभव आहे, ज्ञान आहे, प्रसिद्धी आहे, सिद्धी आहे, पण त्या आत्मदेवाच्या जीवनामध्ये एक दुःख आहे. काय दुःख आहे? त्याच्या पोटी संतती नाही. आत्मदेव दुःखी आहे आणि दुःखी असताना आत्मदेव आपल्या पोटी संतती नाही, शोक करू लागला. आणि या आत्मदेवाने नाना पद्धतीचे उपाय केले. आत्मदेवाने नाना पद्धतीचे उपाय केले, पण आत्मदेवाच्या पोटी मात्र संतती जन्माला येत नाही. आत्मदेवाने अनेकाला उपाय सांगितले, त्यांना लेकर झाले, पण याला मुलगा होत नाही. आत्मदेव विचार करतो, का रे आपला असा काय दोष आहे की आपल्या पोटी या ठिकाणी संतती जन्माला येत नाही? गंमत अशी आहे, हा आत्मदेव या ठिकाणी दुःख करू लागला, खेद करू लागला आणि खेद करीत असताना आत्मदेवाच्या जीवनामध्ये या ठिकाणी पुत्र नाही याचं दुःख आहे. हा आत्मदेव या ठिकाणी संततीचे नाना उपाय करत आहे. आपल्या पोटी या ठिकाणी मुलं जन्माला यावेत म्हणून उपाय केले. आत्मदेवाने अनेक उपाय केले, पण आत्मदेवाच्या पोटी मुलगा जन्माला येत नाही. गंमत अशी, भागवतामध्ये वर्णन असं आलंय की आत्मदेवाला मुलगा नाही याच्यात नवल नाही. त्या बाबांना खुर्चीला बसायला, बाबा खुर्चीवर बसा, बसा बसा, नामदेव बाबा बसा तुम्ही. आहे आहे खुर्च्या आहे भरपूर, मी आणल्या भरपूर खुर्च्या. आज अजून 20 खुर्च्या जास्त मागवल्या, कारण काल काही जण खाली बसले, पुन्हा नामदेव बाबा खाली बसले, मला काही पटलं नाही. या या समोर या. गोपाल कृष्ण भगवान. आत्मदेवाच्या जीवनामध्ये वांझपणा, किती वांझपणा, याच्या मुलं पत्नीला मुलगा होत नाही. भागवतात वर्णन असं आहे, याच्या पत्नीला मुलगा होत नाही, नवल नाही. याने दारामध्ये फळ खाण्याकरता आंब्याचं झाड लावलेलं आहे. मला त्या आंब्याला कधी आंबे आले नाही, आंब्यालाही कधी आंबे आले नाही. आत्मदेवाला मुलगा होत नाही, झाडाला फळ येत नाही. आत्मदेव विचार करतो, आंब्याला आंबे येत नाही. कुलकर्णी तुम्ही बसून घ्या एका जागेवर. आत्मदेव विचार करतो, आपल्या पत्नीला मुलगा होत नाही, झाडात लावलेला फळाचा झाड, दारात लावलेलं फळाचं झाड आहे, त्याला फळं येत नाही. हरकत नाही, पत्नीला मुलं नाही, झाडाला फळ नाही. महाराज दूध खाण्याकरता गाय पाळलेली आहे. एखादी गाईची पूजा आपल्या दारामध्ये व्हावी म्हणून त्यानं गाय पाळलेली आहे. पण गंमत अशी, त्या गाईलाही मूल होत नाही, गाईला वासरू होत नाही, झाडाला फळ येत नाही, आत्मदेवाला मूल होत नाही. आत्मदेव विचार करतो, काय अवस्था आहे महाराज, गाईला वासरू होत नाही तर नवल नाही. त्या आत्मदेवाने दारामध्ये देवाच्या पूजेकरता वेली लावली, त्या वेलीलाही फुल आलं नाही. ऐका, थोडस पुढं सरका, महिला मंडळ थोडं पुढं सरका, बळी बघूया पुढं.
आत्मदेवाच्या जीवनामध्ये किती वांझपणा आहे. त्याच्या पत्नीला मुलगा होत नाही, झाडाला फळं येत नाही, गाईला वासरू होत नाही आणि वेलीला फुल लागत नाही. आत्मदेवाने अनेक उपाय केले, पण आपल्या पोटी संतती जन्माला येत नाही याचं वाईट वाटू लागलं. आणि दुःखी झालेला आत्मदेव विचार करतो, अरे जगण्यापेक्षा मेलेलं बरं. सकाळ सकाळ जर आम्ही बाहेर फिरायला निघालो आणि बाहेर फिरायला निघाल्याच्या नंतर त्या ठिकाणी गंमत अशी आहे, समोर त्यांना तोंड बघितलं की लोक बोलायचे, अरे निपुत्रिकाचं तोंड बघू नये, त्याला खेद वाटायचा. ज्याला लेकरं नाही त्यांना लेकराचा उपाय यानं सांगितला, पण याला मुलं होत नाही. आतमध्ये दुःखी झालेला दुःखी झालेला आतमध्ये विचार करतो, जगण्यापेक्षा मेलेलं बरं. आणि म्हणून या आत्मदेवाने या ठिकाणी एके दिवशी निश्चय केला आणि वनामध्ये मरण्याकरता निघून गेला. मला गंमत अशी, मरायला निघून गेलेला आहे, आता जगायचं नाही, आपल्या कुठे संतती नाही म्हणून जगायचं नाही म्हणून मरण्याकरता गेलेला आत्मदेव. महाराज मरायला निघाला, पण मरावं वाटतं का? इकडे खुर्च्या आहेत अजून, भैया खुर्च्या मागे दे. भगवान बघा, या आत्मदेवाच्या जीवनामध्ये वांझपणा आहे आणि वांझपणा असल्यामुळे आत्मदेव विचार करतो, मेलेलं बरं जगण्यापेक्षा. मरण्याकरता गेला, पण मरावं वाटतं का? मरावं वाटत नाही. महाराज चांगल्याला मरावं वाटत नाही याच्यात नवल नाही. मरायला टेकलेल्या माणसाला सुद्धा मरावं वाटत नाही. कितीही मरायला टेकलेला माणूस असो, देवाच्या दारात गेला की तो हात जोडून म्हणत असतो, देवा सुखान घे. बरोबर आहे. मरायला टेकलेला जरी माणूस असेल तर त्याला सुद्धा मरावं वाटत नाही. जुन्या काळामध्ये सासरवास होतो पाटील, आता सासरवास राहिलेला. एक गृहिणी सासरवासाला त्रस्त झाली. नंदेचा त्रास, सासूचा त्रास, दिराचा त्रास, नवऱ्याचा त्रास. पण जुन्या काळात घरी सांगायची सोय नव्हती. आता तसं नाही. आता लग्न झाल्यापासून, जमल्यापासून जे फोन चालू आहे ते मोडेपर्यंत माहीतच काम आहे त्याच्यामध्ये, नांदूच देत नाही. काय भाजी केली, जेवण झालं का? आता त्यांच्या घरात.